आज मी तुमच्यासोबत बटाट्यापासून तयार होणारा झटपट स्नैक्स घेऊन आलेले आहे, जो मुलांनाही आवडतो आणि तुम्ही सकाळ संध्याकाळ नाश्त्यालाही बनवू शकता. एकदम झटपट बनवून तयार होतो आणि पूर्वीची एवढी तयारी याला काहीच करावं लागत नाही. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपीला सुरू करूया. तेल गरम करून तेलात थोडेसे जिरे टाकले, कांदा टाकला आणि शिजून घेतलेले 5 बटाटे खिसणीने खिसून घालून घेतलेले आहेत. सोबतच हळद, मीठ आणि तिखट घालून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर धना पावडर, गरम मसाला, चाट मसाला या सर्व जिन्नस वापरू शकता. मी साधा मसाला बनवत आहे बटाट्याचा, म्हणून सिंपलच तिखट मीठ टाकलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, चवीनुसार मीठ टाकलं आणि 2-3 मिनिट छान भाजी मिडियम गॅसवर फ्राय करून घेतली, म्हणजे छान परतून घेतली. तर आता भाजी ही थोडी हलकी थंड करून घ्यायची आहे, भाजीची वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आजची जी रेसिपी आहे ती सकाळी उरलेल्या जे आपण पोळ्याला पीठ मळून घेतो ना, त्या उरलेल्या पोळ्याच्या पिठाचीच म्हणजे चपात्याच्या पिठाचीच ही रेसिपी आहे. आता 3 चपात्या एवढं माझ्याकडे पीठ उरलेलं होतं, ते पीठ घेतलेलं आहे मी, त्याचे 3 भाग घेतलेले आहे, केलेले आहेत आणि 3 उंडे करून घेतलेत. आता याची एक आपण पातळसर चपाती लाटून घेऊ. जेवढी पातळ होईल तेवढी चपाती इथं लाटून घ्यायची. आणि चपाती लाटून झाली की लगेचच आता आपण जो बटाट्याचा मसाला तयार करून घेतलेला होता तो मसाला इथं चपातीवर व्यवस्थित लावून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता चौ बाजूनी चपातीला मसाला लावून घ्यायचा, कशा पद्धतीने लावून घेतलेला आहे व्यवस्थित एकदम, आणि मस्त भरभरून लावायचा, म्हणजे रेसिपी खायला ना खूप भारी लागते. मसाला लावून घेतल्यानंतर वरतून आता याच्या आपल्याला थोडंसं फरसण टाकून घ्यायचं. जे बी फरसण आहे ना तुमच्याकडे ते फरसण टाकून घ्यायचं, म्हणजे जी रेसिपी आहे ना तिला टेस्ट खूप भारी येते. तर माझ्याकडे इथं हा तिखट गोड असा चिवडा होता तो मी टाकून घेतलेला आहे. तर आता याचा छान रोल तयार करून घ्यायचा, जसा नॉर्मली आपण पुडद्याच्या वड्याला रोल बनवून घेतो किंवा मासवड्याला तसा रोल तयार करून घ्यायचा. रोल तयार झाला की हाताने एक वेळेस छान असा गोल फिरून नंतर असा उभा हाताने दाबून घ्यायचा, छान व्यवस्थित दाबून घ्यायचा. आता रोल दाबून झाला की सुरीने आपल्याला ह्याचे पीस कट करून घ्यायचे, जसे आपण मासवड्या कट करतो तशाच पद्धतीने इथं ह्याचे हे पीस कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान असे इथं मी पीस कट करून घेतलेले आहेत. आता गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर मस्त खरपूस लाल रंगावर ह्या वड्या तळून घ्यायच्या.
जितक्या लो टू मिडियम गॅसवर ज्या मस्त हळू म्हणजे लो टू मिडियम गॅसवर थिर जितक्या तळून घेतात तितक्या मस्त कुरकुरीत आणि छान लालसर रंगावर वड्या खायला तयार होतात. आणि मस्त जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत छान तळून घ्यायच्या. एकदम झटपट बनून तयार होतात आणि खायला टेस्ट एक नंबर लागते. समोसा वडापावलाही महाग सारेल असा हा नाश्ता खायला लागतो आणि मुलांना तो खूप आवडतो. संध्याकाळच्या वेळेला मुलांना हवं असतं काहीतरी चटपटीत कुरकुरीत खायला. त्यावेळेस ह्या वड्या तुम्ही तुमच्या म्हणजे ही रेसिपी तुमच्या स्पेशल मुलांना देऊ शकता बनवून, किंवा मोठे माणसंही खूप आवडीने खातात. आणि आज मी अगदी 5 मिनिटात तयार होणारा स्नॅक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय होतं, मुलं शाळेतून घरी येतात आणि शाळेतून घरी आलं की त्यांना काही ना काही चटकमटक खायला हवंच असतं. आणि काय होतं, आपल्याकडं सकाळची भाजी पोळी तर असती, पण त्यांना भाजी पोळी परत खायचीच नसती. मग त्या उरलेल्या पोळीपासून मस्त आज मी तुमच्यासोबत स्नैक्स रेसिपी शेअर करणार आहे. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. तर इथं घेतलेले आहे मी एक चपाती. चपातीला सगळ्यात अगोदर आपल्याला टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूनी मस्त टोमॅटो केचप लावून झाल्यानंतर आता याच्यावर आपण पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत. आता पिझ्झा सॉस तुमच्याकडे नसेल तर ऑप्शनल आहे, तुम्हाला फक्त टोमॅटो केचप लावलं तरी चालेल, पण पिझ्झा सॉस लावला तर आणखीनच भारी. तर आता आपण पिझ्झा सॉस चपातीला पूर्ण बाजूनी लावून घेऊया. मस्त सर्व बाजूनी इथं मी पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. आता चपातीला आपल्या सॉस वगैरे लावून झालेले आहेत. तर आता आपण इथं लांब स्लाइसमध्ये कट केलेलं टोमॅटो, पातळ टोमॅटो कट करायचे. तुम्ही पाहू शकता मी कसं केलेलं आहे. ते टोमॅटो सर्व बाजूनी चपातीवर टाकून घ्यायचं. सोबतच पातळ कट केलेला कांदा लांबसर, जसा भाज्याला कांदा कट करतो त्या पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि कांदा टाकून घेतलेला आहे. आता माझ्याकडे आज शिमला मिरची नव्हती म्हणून मी साधी हिरवी मिरची टाकली आहे. जर तुम्हाला तिखट हवा नसेल तर तुम्ही ही मिरची स्किप केली तरी चालेल. तर आता मी इथं मिरची टाकून घेतली, म्हणजे दोनच मिरच्या छोट्या छोट्या कट करून टाकल्यात. आणि आता ह्या रेसिपीचं मेन म्हणजे चीज. आता आपल्याला एक जे प्रोसेस चीज असतं ना ते चीज घेतलेलं आहे मी. मोजरेला चीज असलं तुमच्याकडं तर तेही चालेल. आता प्रोसेस चीज नॉर्मली सगळ्यांच्याच घरात असतंय, तर मग ते चीज वरतून खिसून घ्यायचं आणि वरून चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे. आता हे जरी तुमच्याकडे नसले तरी चालतील. आणि वरून थोडासा ऑर्गॅनो देखील मी टाकलेला आहे. तर आता ही प्रोसेस करूपर्यंत आपण 5 मिनिट तवा जो आपला पोळ्या भाजायचा तवा असतो ना, तो लो टू मिडियम गॅसवर छान 4-5 मिनिट गरम करून घ्यायचा आणि फुल गॅसवर करायचाच नाही, एकदम स्लो किंवा लो टू मिडियम करायचा. नंतर तव्याला बटर लावून घ्यायचं आणि जी आपण चपाती तयार करून घेतलेली होती ती चपाती तव्यावर ठेवून घ्यायची. आता या प्रोसेसला गॅस पूर्ण कमी करायचा आणि चपाती तव्यावर ठेवल्यावर वरतून झाकण ठेवायचं आणि मस्त 5-6 मिनिट चपातीला वाफ देऊन घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकता 5 मिनिटानंतर मस्त असा आपला इथं चपातीचा पिझ्झा तयार झालेला आहे किंवा चपातीचा स्नैक्स तयार झालेला आहे. 10 मिनिटात हा स्नैक्स खायला तयार होतो आणि खायला एक नंबर लागतो. मुलांना तर खूप आवडतं आणि मुलांना असल्या चटकमटक गोष्टी खूप आवडतात, तर त्याच्यासाठी ही रेसिपी मुलं खूप आवडीने खातात आणि मुलं खातात खातात मोठे माणसं देखील आवडीने खातात. 4च्या वेळेस आपण ज्यावेळेस चहा पितो त्यावेळेस ही रेसिपी नाश्त्यासाठी ही परफेक्ट आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. तर इथं मी 2 कप हिरवी मूगडाळ रात्रभर भिजत ठेवलेली होती. आता मूग डाळीमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर हा नाश्ता आपण या हिरव्या मूग डाळीपासूनच बनवणार आहोत. आता ही मूग डाळ आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत. तर मूग डाळीसोबत आपण इथं 5-7 लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. सोबतच मी इथं 5-7 हिरव्या मिरच्या घालून घेत आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखट किती खाता त्याच्या हिशोबाने ॲडजस्टमेंट करून घाला. आणि सोबतच मी इथं अर्धा इंच अद्रक आणि 1 चमचा जिरे टाकून घेतलेले होते. अद्रक देखील बारीक तुकडे करून टाकायचे, म्हणजे मिक्सरमध्ये चांगले निघते, नाहीतर तसे तुकडे मिक्सरमध्ये राहतात. तर इथं मी जिरे देखील घालून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरचं झाकण लावून घेऊयात आणि एकदम मस्त फाईन पेस्ट या डाळीची करून घ्यायची. आणि सोबत इथं मी 4-5 मिरे देखील टाकले होते. मिरे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं असतील तर टाका आणि नाही टाकले तरी चालतील. तर इथं मी मिक्सरमध्ये हे बॅटर फिरून घेतलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. तर आता हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि काढून घेतल्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. आता माझ्याकडे कोथिंबीर खूप सारी होती म्हणून मी टाकली आहे, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. आणि या कोथिंबीरीने या नाश्त्याची टेस्ट एकच नंबर येते. तर मी अर्धी वाटी बारीकसर कट केलेली कोथिंबीर घातली आहे. आणि कोथिंबीरीच्या ऐवजी तुम्ही इथं ना पालक, मेथी वापरू शकता. आणि अर्धा चमचा इथं ओवा मी हातावर क्रश करून घालत आहे. आणि सोबतच आता इथं थोडेसे वरतून मी अर्ध्या चमच्यालाही थोडेसे कमी जिरे टाकून घेतलेले आहेत. सोबतच आता आपण थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. आणि आता आपल्याला हे मिक्स करून छान बॅटर घ्यायचं आहे. हाताने छान मिक्स करायचे. जितकं तुम्हाला हे बॅटर फेटता येईल तितकं तुम्हाला फेटून घ्यायचं. म्हणजे जो आपण नाश्ता तयार करणार आहोत तो मस्त छान फुलतो. मस्त हाताने आपल्याला छान बॅटर फेटून घ्यायचं आहे. तर इथं आपलं नाश्ता बनवण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. तर जोपर्यंत आपण इथं बॅटर तयार करत होतो तोपर्यंत मी ऑलरेडी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियमवर छान एक एक करून नाश्ते टाकून घ्यायचे आहेत. आता याचा नाश्ता तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर इथं मस्त आपण नॉर्मली जसे भजे बनवतो त्या पद्धतीनेच मी इथं गोलसर भजी टाकून घेत आहे आणि गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान लालसर रंगावर हा नाश्ता तळून घ्यायचा. आता मुगाचे डोसे वगैरे तर तुम्ही खूप वेळेस खाल्ले असतील, पण हा मुगाचा नाश्ता तुम्ही नक्की एक वेळेस घरी ट्राय करा आणि कधीही कुणासाठी बनवा किंवा स्वतःसाठी बनवा, खायला एक नंबर लागेल आणि खाणारा तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. इतकी भारी या नाश्त्याची टेस्ट येते. आणि हा नाश्ता हळदी कुंकासाठी तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे, कारण एकदम झटपट बनवून तयार होतो आणि खायला देखील तेवढाच टेस्टी लागतो. या नाश्त्यासोबत तुम्ही सॉस, हिरवी चटणी सर्व करू शकता. हिरव्या चटणीसोबत आणि टोमॅटो केचपसोबत हा नाश्ता खायला खूप भारी लागतो. आता पहिली बॅच मी तळून घेतलेली आहे, दुसरी बॅच देखील याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. तर इथं मी सर्व नाश्ते तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता दिसायलाच किती भारी दिसत आहेत. तुमच्या घरी पण अशा पद्धतीने शिळ्या चपात्या उरतात का? तर कितीही शिळ्या चपात्या उरू द्या, तुम्ही इथून पुढं जाणून बुजून शिळ्या चपात्या उरवता. अशी मी शिळ्या चपात्याची आज तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज माझ्यापाशी 4-5 शिळ्या चपात्या उरलेल्या होत्या, तर आज मी त्याची स्पेशल रेसिपी बनवत आहे. तर चपात्याचे आपल्याला जेवढे छोटे होतील तेवढे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथं मी चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथं मी छान असे चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत. तोपर्यंत मी ऑइल गरम करायला ठेवलेलं होतं. ऑइल छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडे थोडे करून तुकडे टाकून घ्यायचे आहेत. मस्त कडक खरपूस लाल रंगावर आपल्याला इथं हे चपातीचे तुकडे तळून घ्यायचे आहेत.
जोपर्यंत चांगला कलर येत नाही, लाल कलरवर चपाती तळून घ्यायची आहे. मस्त खरपूस लाल रंगावर चपाती आली की मगच आपल्याला तुकडे काढायचे आहेत. चांगली जसं आपण पापड तळल्यावर कडक होतो त्या पद्धतीने आपल्याला चपाती इथं कडक करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त चांगले कडक लाल रंगावर आपले इथं हे तुकडे तळून झालेले आहेत. तर हे आता आपण काढून घेऊयात आणि बाकीचे उरलेले देखील याच पद्धतीने तळून घेऊयात. तर मी इथं सर्व चपात्याचे तुकडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, आता तुम्ही पाहू शकता मस्त असे कडक झालेले आहेत. आता हाताने आपल्याला हे तुकडे परत छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. जेवढे तुमच्याने छोटे करून होतील तेवढे तुम्हाला इथे हे हाताने तुकडे मोडून घ्यायचे आहेत. जसं आपण पापड चुरगाळून घेतो ना त्या पद्धतीने इथे हे चपात्याचे तुकडे मोडून घ्यायचे आहेत किंवा चुरगाळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता कडकड मोडत आहेत. इतपत आपल्याला हे तुकडे कडक करून घ्यायचे आहेत. एकदम मस्त आणि कुरकुरीत हे तुकडे बनवून तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता इथं मी सर्व तुकडे हाताने मॅश करून घेतलेले आहेत, म्हणजेच मोडून घेतलेले आहेत. तर आता इथं आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत. जितका बारीक सर कट करता येईल तेवढा बारीक कट करून कांदा घ्यायचा आहे. मध्यम आकाराचे 3 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. सोबतच 2 टोमॅटो बारीक सर कट करून घेतले आहेत. मोठे मोठे टोमॅटो आहेत. तुमच्याकडे जर ककडे असेल तर तुम्ही ककडे देखील इथं बारीक कट करून टाकू शकता. आणि सोबतच मी इथं कोथिंबीर देखील बारीक कट करून घातली आहे. आणि जे आपली शेव असते ना बारीकवाली, ती शेव थोडीशी टाकून घेतली आहे. अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. आणि इथं जे प्रोसेस चीज असतं ना ते चीजाच्या 2 क्यूब घेतलेले आहेत, ते आपल्याला इथं कद्दूकस करून म्हणजे खिसणीने खिसून टाकायचे आहेत. जे आपण अद्रक खिसायची खिसणी असते ना त्या बारक्या खिसणीने आपल्याला इथं छान चीज खिसून घ्यायचं आहे. तर या रेसिपीला चीजनी एकदम चार चांद लागतं, एकच नंबर टेस्ट येते. इतकी भारी ही रेसिपी बनवून तयार होते. तर 2 क्यूब मी इथं खिसून टाकलेले आहेत. तुमच्याकडे चीज नसेल तरी चालेल, बिना चीजाचा हा नाश्ता बनवला तरी चालेल, पण चीजनी याच्यामध्ये टेस्ट एकच नंबर येते. तर सोबतच मी इथं ज्यावेळेस कांदा टोमॅटो टाकलं होतं का त्याच्या अगोदर मी इथं तिखट मीठ टाकून घेतलेलं होतं. तर ज्यावेळेस तिखट मीठ टाकत होते त्यावेळेस शूटिंगच झालेली नव्हती म्हणून ते दाखवलं नाही. तिखट मीठ टाकल्यानंतर कांदा वगैरे सर्व जिन्नस टाकून घेतलेले आहेत. आता तिखट मीठ तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार करू शकता. आता ह्या सर्व जिन्नस छान आपल्याला ताटामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ही आपली बनवून तयार झालेली आहे चपात्याची भेळ. खायला एकच नंबर लागते. नक्की तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा.
तुमचे मुलं तुम्हाला मागून मागून दररोज ही रेसिपी बनवायला लावते. एवढी भारी ही चपात्याची भेळ बनवून तयार होते आणि आवर्जून तुम्ही चपात्या शिळ्या ठेवताल ही भेळ करण्यासाठी. इतकी भारी आणि एक नंबर ह्याची टेस्ट येते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.